श्री श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ नामजप या व्यतिरिक्त बरेच सेवेकरी स्वामींच्या मठात जाऊन तेथे स्वामींची सेवा करतात. अशा प्रकारे स्वामींच्या सेवेचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. आज मी तुम्हाला स्वामींना मुजरा कसा करायचा ते सांगणार आहे. मुजरा करणे म्हणजे स्वामी सेवाच होय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वामींना मुजरा करण्याची योग्य पद्धत काय आहे? स्वामींना मुजरा करण्याची योग्य पद्धत खालीलप्रमाणे आहे. नंबर एक, खाली वाकणे. देव्हारासमोर किंवा स्वामींच्या प्रतिमेसमोर उभे राहा. हळुवारपणे कमरेतून खाली वाका. ना नाक जमिनीला स्पर्श करणे. वाकल्यानंतर आपले नाक जमिनीला हलकेच स्पर्श करा. एक हात मागे. या स्थितीत असताना आपला एक हात पाठीमागे ठेवा. तळहात शरीराच्या दिशेने आणि बोटे खाली जमिनीकडे रोखलेली असावी. क्षणभर थांबणे. या मुद्रेत काही क्षण स्थिर रहा. मनात स्वामींचे स्मरण करा आणि त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा. उठणे. हळूहळू कमरेतून सरळ व्हा आणि पुन्हा आपल्या सामान्य स्थितीत या. ही मुद्रा साष्टांग नमस्काराचा एक भाग आहे, जी अत्यंत आदराने आणि शरणागतीने देवाला वंदन करण्याची पद्धत आहे. स्वामींच्या समोर अशा प्रकारे मुजरा करणे म्हणजे त्यांच्याप्रती आपली श्रद्धा, आदर आणि समर्पण व्यक्त करणे होय. तर भक्तजन हो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट नक्की करा. रोज असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.